शहापूर तालुक्यात 10 फुटी अजगराला सर्पमित्राकडून जीवनदान. पकडलेल्या अजगराला तानसा अभयारण्यातील नैसर्गिक अधिवासात सोडले. शहापूर तालुक्याच्या तानसा परिसरात वसलेल्या टाहारपूर या गावामध्ये रात्रीच्या सुमारास एक भला मोठा 10 फुटांचा अजगर नाळीमध्ये गेलेला आढळला. ग्रामस्थांनी त्याच्यावर लक्ष ठेवत सर्पमित्र लाखन याला फोन केला. अगदी काही मिनिटातच सर्पमित्र लाखन हा टाहारपूर येथे पोहोचला. शिताफीने अजगराला पकडून तानसा जंगलात नैसर्गिक अधिवासात सोडत जीवनदान दिले.